मंडळी, जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल आणि परभणीचे Congress जिल्हा अध्यक्ष सुरेश वरपुडकर यांनी नुकताच भाजपात प्रवेश केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था डोळ्यासमोर ठेवून दोन्ही नेत्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतरच या दोन्ही नेत्यांनी Congress ला सोडचिठ्ठी दिली असून मराठवाड्यामध्ये Congress ला मोठा धक्का बसलाय. परिणामी जालना, परभणी या Congress साठीच्या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये Congress पक्ष आता एकाकी पडलाय. सध्या सगळीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. निवडणुकीची अधिकृत घोषणा झाली नसली तरी विधानसभा निवडणुकीतील पराभूत आणि अनेक माजी आमदार अस्तित्वासाठी धडपडताना दिसताय. आपलं राजकीय बस्तान शाबूत ठेवण्यासाठी या पक्षातून त्या पक्षात उड्या मारण्याची स्पर्धाच जणू लागली. मराठवाड्यातील जालना आणि परभणीमध्ये कैलास गोरंट्याल आणि सुरेश वरपुडकर या Congress च्या दोन माजी आमदारांनी नुकताच भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. विशेष म्हणजे या दोघांनाही पक्षाने विधानसभेची उमेदवारी दिली होती. गोरंट्याल जालन्यातून तर माजी मंत्री असणारे वरपुडकर पाथरी मतदारसंघातून पराभूत झाले. आपापल्या मतदारसंघात आपापले राजकीय दुकान सुरू ठेवण्यासाठी गोरंट्याल आणि वरपुडकर यांनी पक्ष बदलला अशी टीका आता त्यांच्यावर होऊ लागली. आता टीका ही होत असली तरी ह्या दोन नेत्यांच्या भाजपा प्रवेशामुळे परभणी, जालना या दोन जिल्ह्यात Congress चा हात दुबळा होणार एवढं मात्र निश्चित. आता हात दुबळा होणार म्हणजे नेमकं काय होणार? राजकारण महाविकास आघाडीच्या विरोधात फिरणार की उलट महायुतीत अंतर्गत संघर्षाला जोर येणार? ही सगळी राजकीय गणितं मांडणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. तर मंडळी, कैलास गोरंट्याल हे जालन्यातून Congress च्या तिकिटावर तीन वेळा आमदार झाले, तर नगर परिषदेतील सत्तेच्या जोरावर जालना शहरात त्यांनी दहा पंधरा वर्षात Congress चा हात मजबूत केला होता. परंतु विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर खऱ्या अर्थानं त्यांनी नाराजीचा सूर आळवायला सुरुवात केली होती. Congress च्या जिल्ह्यातील नेत्यांवर निवडणुकीत काम न करण्याचा आरोप हा त्यातूनच केला गेला. विधानसभा निवडणुकीच्या उमेदवार यादीत शेवटी नाव जाहीर झाल्याबद्दलही गोरंट्याल यांच्या मनात आधीपासूनच राग होता आणि आहे सुद्धा, कारण तीन वेळा आमदार झालेल्या व्यक्तीचं नाव शेवटी का असा त्यांचा सवाल होता. परंतु निवडणुकीतील पराभवानंतर त्यांनी हा आरोप केल्यामुळे त्याला फारसा अर्थ उरत नाही. लोकसभा निवडणुकीत जो करिश्मा Congress महाविकास आघाडीला करता आला तो विधानसभेत दाखवता आला नाही, कारण महायुतीनं मारलेली जोरदार मुसंडी पाहता Congress, शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी Congress SharadPawar पक्षातील अनेकांनी सत्ताधारी पक्षांची वाट धरली. रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा मार्ग सर्वोच्च न्यायालयानं मोकळा केल्यानंतर या पक्षांतराला आता अधिकच वेग आलाय. गोरंट्याल यांचा भाजपा प्रवेश हा विविध कारणांमुळे सध्या चर्चेत आहे. शतप्रतिशत भाजपा आणि नगर परिषदेचं रूपांतर महापालिकेत झाल्यानंतरच्या पहिल्या निवडणुकीत भाजपाचा महापौर बसवण्यासाठीची रणनीती यामागे नक्कीच आहे. तसंच भाजपाचे माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या लोकसभा निवडणुकीतील पराभवाला शिवसेनेचे विद्यमान आमदार अर्जुन खोतकर यांनी हातभार लावल्याचं बोललं जातं.
त्या दरम्यानच्या काही ऑडिओ क्लिप्स देखील समाज माध्यमांवर Viral झाल्या होत्या. याची सलस दानवे यांच्या मनात आहे. गोरंट्याल हे Congress मध्ये असल्यापासूनच त्यांची दानवे यांच्याशी मैत्री आहे. कैलास गोरंट्याल आणि अर्जुन खोतकर यांच्यातील राजकीय संघर्ष, शत्रुत्व यांचा पुरेपूर फायदा दानवे आगामी महानगरपालिकेत करून घेणार हे आता स्पष्ट झालंय. गोरंट्याल यांच्या भाजपा प्रवेशामागे जालना भाजपाचा महानगरपालिकेत महापौर होणं या हेतूसह राज्याच्या सत्तेत मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेचे खच्चीकरण करणं हा दुहेरी डाव आहे. लोकसभा निवडणुकीत युती धर्म न पाळता विरोधात काम करणाऱ्या खोतकर यांना विधानसभा निवडणुकीत रोखता आलं नाही, पण महापालिकेच्या राजकारणापासून त्यांना दूर ठेवण्यासाठी दानवे गोरंट्याल यांच्यात झालेली ही युती या दृष्टीनं गोरंट्याल यांच्या पक्षप्रवेशाकडे पाहिलं जात आहे. रावसाहेब दानवे हे काट्यानं काटा काढण्यात माहीर आहेत, त्यामुळेच गोरंट्याल यांच्या काट्यानं ते खोतकर यांचा काटा काढू पाहत आहेत. यात त्यांना कितपत यश येतं हे लवकरच समोर येईल. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर कैलास गोरंट्याल यांना आपलं राजकीय भवितव्य नव्यानं घडवायचं आहे. सत्ताधारी महायुतीसमोर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत टिकाव लागणार नाही याचा अंदाज आल्यानंतर त्यांनी भाजपाचं कमळ हाती घेण्याचा निर्णय घेतला. पक्षप्रवेशाची ही स्क्रिप्ट अगदी फार पूर्वीपासून तयार होती. आता केवळ स्थानिक निवडणुकांचं टायमिंग हे त्यासाठी साधण्यात आलंय. Congress मध्ये असताना गोरंट्याल यांनी शिवसेनेच्या मदतीने दहा पंधरा वर्ष जालना नगर परिषदेवर अधिराज्य गाजवलं. या दोन्ही पक्षांनी भाजपाला नगर परिषदेवर वर्चस्व गाजवू दिलं नाही. नगर परिषदेचं एक हाती नेतृत्व करणाऱ्या गोरंट्याल यांचा महापालिका निर्मितीला तीव्र विरोध होता. त्याला रावसाहेब दानवे यांचीही साथ होती. परंतु त्यावेळी राज्यात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असल्यानं खोतकर यांनी महापालिकेची मंजुरी आणलीच. दानवे यांनी टोकाचा विरोध न करता त्यावेळी तटस्थ राहण्याची भूमिका स्वीकारल्यामुळे गोरंट्याल यांचाही त्यावेळी नाईलाज झाला. आता नगर परिषदेप्रमाणेच महानगरपालिकेवरही आपलं वर्चस्व राहावं यासाठी गोरंट्याल यांनी थेट पक्षच बदलला. रावसाहेब दानवे आणि गोरंट्याल यांच्यात झालेल्या गुप्त समझोत्यानुसार महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढवून पहिला भाजपचा महापौर बसवण्याचं उद्दिष्ट घेऊन हे दोघं आता मैदानात उतरले. यात सर्वाधिक कोंडी आहे ती अर्जुन खोतकर यांची. आता परभणीबाबत बोलायचं झालं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महापालिका जिल्हा परिषदेत भाजपची सत्ता आणण्यासाठी वरपुडकर यांचा भाजपा प्रवेश करून घेण्यात आल्याचं बोललं जात आहे. बोर्डीकर वरपुडकर या तलवारी एकाच म्यानात कशा राहतील असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. परंतु या दोन तलवारी एकमेकांना भिडणार नाही याची व्यवस्था वरिष्ठ नेतृत्वानंच केली आहे.
वरपुडकर यांचा वापर स्थानिक पातळीवर करून घ्यायचा आणि राज्य जिल्हा पातळीवर मंत्री पालकमंत्री म्हणून मेघना बोर्डीकर या काम पाहतील अशी रचना ठरल्यानं या प्रवेशाचे कुठेही पक्षात साईड इफेक्ट अजूनही दिसून आलेले नाहीत. जालन्याप्रमाणे परभणीत सुद्धा भाजपाला शत प्रतिशत हवं आहे हेच वरपुडकर यांच्या पक्ष प्रवेशातून स्पष्ट होतं. प्रत्येकाला आपली ताकद वाढवण्याचा अधिकार आहे. नावाखाली महायुतीतील तिन्ही पक्ष एकमेकांवर कुरघोडी करताना दिसत आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी Congress मध्ये नुकताच माजी आमदार विजय भांबळे यांचा प्रवेश झाला. भांबळे हे बोर्डीकर यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. काही दिवसांपूर्वीच भांबळे यांनी मेघना बोर्डीकर यांच्यावर गंभीर आरोप करत मित्र पक्षांमधील वादच चव्हाट्यावर आणले होते. सुरेश वरपुडकर हे Congress चे जिल्हा अध्यक्षही होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधीच ते भाजपामध्ये गेल्यानंतर Congress च्या अडचणी वाढल्या आहेत. माजी आमदार सुरेश देशमुख, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील यांच्यासह काही नावं समोर येत असली तरी महायुतीला टक्कर देऊ शकेल असं आक्रमक नेतृत्व सध्या Congress कडे नाही. Congress साठी राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या जालना आणि परभणी या दोन जिल्ह्यात Congress ची अवस्था वाईट झाली आहे. सत्ता, मंत्री पद दिलेली मंडळी पक्ष सोडून जात असल्याने प्रदेशाचं नेतृत्व बदलूनही फारसा उपयोग होताना दिसत नाहीये. मराठवाड्यातील जालना, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात Congress चा प्रभाव होता. अशोक चव्हाण यांनी Congress सोडल्यानंतर लोकसभा निवडणुकीत पक्षाला यश मिळालं, परंतु विधानसभा निवडणुकीत पक्षाला खातंही उघडता आलं नाही. हिंगोलीमध्ये राजीव सातव यांच्यानंतर पक्षाची मदार असलेल्या आमदार प्रज्ञा सातव यांना मर्यादा आहेत. त्यामुळे या जिल्ह्यातही Congress नव्या नेतृत्वाच्या शोधात आहे. बीडमध्ये पक्षाची अवस्था बिकट आहे, तर लातूरमध्ये अमित देशमुख यांना भाजपासह राष्ट्रवादी Congress लाही तोंड द्यावं लागतंय. एकूणच मराठवाड्यात Congress चा हात हा दुबळा झाला हेच खरं. Congress चे माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चा अनेक महिन्यांपासून सुरू होत्या. त्यालाही विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर मुहूर्त लागला. दरम्यान जिल्हा बँकेतील संचालक पदावर आलेल्या गंडांतरानंतर या प्रक्रियेला खऱ्या अर्थाने वेग आला. परभणी जिल्ह्याच्या राजकारणात बोर्डीकर, वरपुडकर ही दोन वजनदार नावे म्हणून ओळखली जाते. मेघना बोर्डीकर यांच्या रूपाने जिल्ह्याला मंत्रीपद आणि स्थानिक पालकमंत्री मिळाला. त्यामुळे साहजिकच सुरेश वरपुडकर यांना त्यांच्याच नेतृत्वाखाली काम करावं लागणार आहे. महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या सत्तेत सुरेश वरपुडकर यांची महत्त्वाची भूमिका राहिली. विशेषतः अल्पसंख्याक समाज त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात उभा असल्याचं वेळोवेळी दिसून आलंय. आता हाच समाज वरपुडकर यांच्या माध्यमातून महायुतीकडे पर्यायानं भाजपकडे वळण्याचा प्रयत्न या प्रवेशातून होताना दिसतोय. तर गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशानंतर Congress हा जालन्यामध्ये एकाकी पडल्याचं चित्र आहे. Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जालन्यात येऊन दमदार भाषण तर ठोकलं, पण पक्षाची परिस्थिती आहे तशीच आहे. प्रदेश कार्यकारिणीत जालन्यातील काही नेत्यांचा समावेश करण्यात आला असला तरी पक्षाला स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत यश मिळवून देऊ शकेल असं नेतृत्व सध्या तरी Congress कडे नाही. जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांना मर्यादा आहेत, तर विधान परिषदेतील आमदार राजेश राठोड यांच्या कार्यकर्त्यांशी संपर्कच नाही. नव्या दमानं नेतृत्व देऊ असं सपकाळ यांनी सांगितलं असलं तरी असं नेतृत्व Congress कडे सध्या तरी नाही. याचा परिणाम आगामी निवडणुकीत निश्चित होणार असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तुम्हाला या राजकीय संघर्षाबाबत काय वाटतं? कमेंटमधून तुमचं मत नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.